मध्येच टाकून ठेवली अंगणात, दलिंद्रासारखं दिसतंय.
पप्पा, काय करता?
काय होय?
काम करता?
अरे खडी मध्येच टाकून ठेवली, ती कडाला नेऊन टाकीतो ना.
हा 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 हा.
हे दारात दलिंद्र सारखं चांगलं दिसतं काही?
बरोबर, ते चांगलं नाही वाटत.
हा.
बरं ऐका ना, माझं काम होतं तुमच्याकडे जरा.
का रे बाई?
ते मला जरा पैसे लागतेत.
पैसे?
हा.
कशाला?
ते लागतेत मला जरा काम होतं ते. हा, मला ना 100 रुपये द्या ना.
100 लागतात?
हा.
100 काय, 200 धर.
200?
एकात एक दोन नोटा आहेत, 200 घे.
<laughs> खरंच बाबा, thank you. खरंच तुम्हीच माझे लाडके बाबा.
हा, चांगला अभ्यास कर, चांगली मोठी हो, टवाळकी करू नको आपण.
<laughs> हो हो. नाही, टवळकी नाही करत मी.
हा बरं.
चालन मग, तुम्ही करा काम, मी आलेच.
हा हा हा. लेकराला लहानपणापासून जीव लावला, लहानची मोठी केली, चांगलं शिक्षण द्यायचं तिला, चांगली नोकरीला लावायची, मस्तपैकी झकास मुलगा बघून द्यायचा. तिचं आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे. वकील, डॉक्टर, इंजिनियर अशा ह्याच्यातून त्याला मुलगा पाहून द्यायचा. तिचं कल्याणच करायचं, पण तिने साथ दिली पाहिजे.
काय भानगड आहे? आमचे दोघं जण आला तर माझ्याकडं.
आता जावा म्हणले होतं तुमच्याकडे थोडंसं काम आमचं.
हे बरं वाटतं तुमच्यासारखी माणसं.
लई दिवस गाठच नाही ना.
1.5 महिने झाले यांची गाठ नाही आपली. हा.
बरं बापूराव, मंदिरातलं कसं काय चाललंय भजन कीर्तन?
हा, लई जोरात खाऊन पिऊन मजात अगदी रोज.
नाही नाही, तुम्ही मंदिरात येत ना म्हणून मंदिराची शोभा आहे.
हा हा,
नाही, ही मात्र खरी, ही मात्र खरी.
हा, भजन कीर्तनात दंग असतात, त्याच्यामुळं आमच्या सरपंचाला काळजी नाही.
दुसरं कामच नाही तेच.
आज तुम्ही देवाच्या मार्गाला लागले हे लय चांगलं झालं बरं का.
आणि मग येणार का मी?
अहो, वाल्याचा वाल्मिकी होतो
नाही, ते शब्द मात्र तुमचे बरोबर आहे.
आहे का नाही?
ते राईट खरे.
नाही तर हा माणूस किती पहिला नांगडा होता.
हा, पाहिलं तुम्ही?
बघा,
हा,
मग
त्यांनी चालत नव्हतं नीट, काय नव्हतं, पण ती चला.
अहो, कोणत्या बाईने मारला नाही या माणसाला? त्यांनी का या माणसाला मारल्याशिवाय?
काय बापराव, काय ऐकतोय मी?
खरं म्हणतो, खरं आहे, खोटं नाही. हा, मग आपण नागडत होत तसा आपला नाद नाही करायचा. हा,
बरं झालं आता तुम्ही ती सोडून दिली, ही चांगली गोष्ट झाली.
आता सोडलं, सगळं सोडलं. ओम नमः शिवाय, भक्ती मार्ग.
बरं का, ते लागलं मार्गाला.
चांगलं.
सरपंच आज म्हणतात काय
हा बोला ना. काय रे, काय म्हणतो?
काम होता तुमच्याकडे? तुमच्याकडे आलतो जरा काम होतं म्हणलं सरपंचाची गाडी का 2 दिवस माझी गाठच व्हायला.
हा, मी जरा गावाला गेलो. बोल ना.
तुम्हाला एक सांगायचं होतं. काय होतं, तुम्ही पप्पांना नका सांगू लगेच, नाही का? म्हणजे तुमच्या हिशोबाने सांगा, कसं सांगायचं त्या हिशोबाने.
म्हणजे काय जाखरीत बोलायचं काय तुला?
जागृत ते कोणाला सांगायचं नाही ना.
हा, नाही नाही, अरे ही माझी माणसं आहेत.
नाही, तसं नाही, पण ते काय होतं.
अरे तू आमच्या पोरवानीला का आम्हाला काय आमच्या जगता बोल तरी का का जाऊ उठून आम्ही.
काय नाही नाही, तसं नाही.
हे माझ्या शब्दाच्या पुढे जातील का?
नाही, त्यामुळे तुमच्याकडे आलो.
हे काय बोलते तिकडं बाहेर?
अजिबात नाही.
हा हा,
आणि तुमच्या पुढे आहेत का आम्ही?
हा.
नाही, या खऱ्या ठिकाणी सांगितलं तर गोष्ट वेगळी, पण कुठं बोलू नका.
मग नाही.
नाही नाही, कुठेच नाही बोलणार.
हो सरपंच, एका ठिकाणी सांगते ना जाऊ.
हा हा,
हा,
नाही नाही, एखाद्या ठिकाणी सुद्धा सांगू नका.
आपली सवय, चार
हा, असं होय.
हा,
माणसं जमली.
असा त्यांचा बोलण्याचा उद्देश होता. आम्ही नाही कुठे बोलणार काय.
ऐका ना सर, मी ना आता लय विचार करून तुमच्याकडे आलो.
बर,
काय झालं, ती वारल्याकडली मानसी ना, ती तुम्ही पाहिली असेल ती मानसी,
हा हा हा,
ती वारल्याकडली, तीच संग माझं प्रेम आहे, मला ती आवडते. पण ती माझ्या पप्पाला सांगायची माझी हेच आहे ना, मोठं आहे.
म्हणजे तिच्या वडिलाला
तिच्या वडिलांना नाही, माझ्या वडिलांना नाही, दोघांना सांगता येणार मला.
आणि हे कुठं करायला पण जमतात तुम्हाला? हा,
चालूच असतं, काहीतरी करा ना.
अरे काय आता बघा, आता तुम्ही मला सांगा.
नाही पण हा सर, पण तुम्ही आता घ्या सावरून ही गोष्ट.
नाही नाही, सावरायचं झालं हो, सरपंचानी करायचं तरी काय काय?
लेकरू माझी हागलं म्हणजे काय माझी काय पाहिजे का?
आगात.
तुम्ही थोडं
अहो ते लेकरू नीटनेटकं हागाव ना मांडीवर. हा,
काय असू द्या, पण आता तुम्ही घ्या सावरून ती. आम्ही नाही बोलणार ना कुठे.
बर बर, काय काय म्हणणं तुझं?
तुमच्या हिशोबाने आमच्या पप्पांना सांगा, तिच्या वडिलांना सांगा. मी तुमच्याकडे आलो लय मोठ्या आशेने आता.
म्हणजे तुला ती मुलगी तिच्या संग लग्न करायचंय,
पसंत, मला लग्न करायचं. लग्न करायचं.
चांगला प्रपंच करशील का?
हो, चांगलं एकदम टाकाटक, काही करायचं नाही.
हा
तुमच्या कानावर टाकला येणार नाही.
हा, नाही तर परत मिटवायला आम्हीच तुमची भांडणं, लग्न जमवायला आम्हीच आणि मिटवायला आम्हीच परत भांडणं.
नाही हो सरपंच,
हा, आणि जेवायला
हा,
मी ना तुमच्याकडे लय मोठ्या आशेने आलो सरपंच, माझं काहीतरी करा तुम्ही.
आम्ही. हा.
नाही तो आहे जरा.
परत आमच्या कानावर नाही आलं पाहिजे बरं कसली वेळ वाकडे काही.
कधीच नाही. मग मी पळून गेलो असतो सरपंच, मी तुमच्याकडे
हा,
हा.
आलो.
नाही नाही, तसं जातो ना पोरगा तुमच्यापर्यंत आला म्हणल्यावर जातो ना पोरगा माझा पण.
नाही बस, नाही, हा हा, नाही नाही, काय झालं अलीकडे काय होते, कुठं कोणाचं ठरतंय, कोण कोण कोणासंग पळून जाते काय तपास लागत.
आणि
हा.
पण जाऊ द्या, गरीबाच्या मुलीला अगदी झालंय गळी. त्याचं नक्कीच म्हणजे बुवा ती काय अडचण येणार नाही तुमच्या कानावर नाही यायचं परत काही.
काय झालं, रामभाऊ तापट स्वभावाचा. आता बघतोय माझ्या पद्धतीने हँडल, तसं काय माझ्या पुढे जाणार नाही.
नाही.
नाही ते आपलं
तुम्ही बरं का सरपंच, ह्यो गडी ना, ह्यो गडी, ह्यो गडी खरंच डोके वाजे, डोक्याने लय भारी आहे.
अरे बाबा, तुला असं का करतो? तुला काय आयला काय कळा ना बापराव तू. अरे मग फोकाट केस गेलं का माझं?
हा, अगदी अगदी बरोबर.
हा, मग डोकं चालूनच केस गेलं माझं. काय मला काय.
का नाही नाही, तू जा, तू का काळजी नको करू.
सरपंच काय करतात?
हा, हो हो, जा जा जा.
होईल ना माझं काम? चला येऊ का?
हो.
आणि आम्हाला नको विसरू बरं का परत.
नाही नाही, तुम्हाला तुम्ही खाली यावं लागेल तुम्हाला आता.
त्या सोळाला ह्याला जागा नाही तर होय नाही तर बोलायचं नाही आपल्या ती काय त्याचं बाप दे.
बरं का? अय.
अरे मोठ्याचं पोरग आहे.
असू द्या मोठ्या, शेवट तुमच्याकडे झाले का नाही?
हा, पाटलाच आहे ना.
हा, असू द्या, पण विचारायचं तुम्हाला आलं ना.
हा, आपण ते बापाच्या पुढे दाडच नाही ना त्याचं.
आता आपण काय करू? फोडण्या करायचं बापराव नाही तुला लय सवय आहे मग.
नाही नाही, चार माणसं म्हणणारच.
कुठं बी माणसात असतो काय.
अरे बरं का, तेवढं मंदिरात चांगलं लक्ष ठेवा.
हा, त्याची काळजी नाही करायची, आपण फाकड्या जवळ.
हा.
हा, येऊ
सरपंच जाऊ का मी?
हो.
हा, कुठं फुटू नका.
येऊ का सरपंच मग? हा,
म्हणजे आता हे करायचं का?
नाही नाही, म्हणजे तुम्हाला.
येणार आहे का येऊ?
या. काय आता ह्याचं एक बघावं लागेल, जावं लागेल त्या रामभाऊकडं मला. चला आज वेळ आहे तर जाऊनच येतो रामभाऊकडं. चला काय करता, एक एक मतासाठी झगडावं लागतंय.
ऐक ना, किती दिवस आपण असंच भेटायचं बरं?
बोल ना. आता थोडे दिवस रे, मी सांगितलंय सरपंचांना, आता सरपंचाच्या कानावर घातले, सरपंचांना सांगितलंय.
हम्म.
माझ्या आई वडिलांना सांगा आणि तुझ्या आई वडिलांना सांगा. आता हे लई थोड्या दिवसाची गंमत राहिली आपली. लवकरच आपण नवरा बायको असणार.
तेच तर. हा ना, मी पण रोज स्वप्न बघते माहिती आपल्या दोघांचे.
टेन्शनची कुणाच कुणाची एक नाही, कुणाचे दोन नाही. आपण आपल्या लाईफमध्ये खुश.
<laughs>
आता फक्त तुझ्या घरचे माझ्या घरचे ऐकलं पाहिजे.
मग काय तर.
पण सरपंच मला विश्वास आहे, सरपंच आपलं लग्न लावून
काय नाही, राहिला बाबाचा प्रश्न, बाबा माझे प्रत्येक हट्ट पूर्ण करतात आणि मग ते पण माझ्या लग्नाला नाही म्हणणार नाही, होच म्हणतील ते.
मग आपण दोघं संग
हो, फायनली सोबत. खरंच त्या दिवसाची खूप वाट बघते मी, ज्या दिवशी तू माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालशील.
आता लवकरच दिवस
खरंच. हो, खरंच खरंच किती स्पेशल असेल ना तो दिवस माझ्यासाठी.
पटकन जावं लागेल, सगळं मका काढून गुरांचे कान. अरे मानसी, तू काय करते इकडे?
बाबा, ते मी
ते मी काय?
मी बोलत होते त्याच्यासोबत.
नाही, तसं काही नाही, आम्ही फ्रेंड आहे, बसलो बस.
अरे तसं काही नाही बाबा, असं नाही. आम्ही इज्जतवान माणसं आहेत, गरीब आहेत, काबाड कष्ट करून अरे लेकीला शिकवतोय, कुठून कसा पैसा आहे आणतोय.
अहो नाही, तसं काय तुमचं गैरसमज आहे आमचं, आम्ही नाही फ्रेंड सारखं गप्पा मारतो.
अरे बाबा, मी सगळ्यातून गेलोय रे. नाही, असं वागू नको.
नाही हो.
नाही, तुझ्यासाठी मी काय काय नाही करीत. नाही, काबाड कष्ट माझ्या हाताला फोड आले, घट्ट पडले, काबाड कष्ट करून तुझ्यासाठी आणतो आणि तू असे नखरे करतीस.
नाही हो, तसं काय नाही. तुम्ही असं
हो हो, नक्कीच नक्कीच बाबा, तुम्ही तुम्ही रडू नका ना बाबा.
नाही
बाबा तुम्ही शांत व्हा ना.
नाही, तुझ्यासाठी मी काय काय केलं नाही.
खरंच बाबा, नका ना तुम्ही रडू, ऐका ना.
तुझ्या शिक्षणासाठी मी रात्रंदिवस काबाड कष्ट केले, तुला तळ हाताच्या फोडावानी सांभाळलं बाई, आणि तू
अहो नाही काका, तसं काय नव्हतं आमचं.
बोला तू त्यांना असं.
आमचं तसं काय नाही, आम्ही एक मित्र आहे फक्त, आम्ही गप्पा मारत होतो.
काय करतेस हे? नाही, चांगलं नाहीये.
बाबा खरंच.
मी तुझ्यासाठी कितकी स्वप्न ठेवली, तुला वकील, डॉक्टर, इंजिनियर असा कोणीतरी नवरा करून द्यायचा, ही माझी स्वप्न आहेत, आणि तू हे काय करतेस बाबा, काय करते
अहो नाही काका, तसं काय नाही.
बाबा तुम्ही प्लीज रडू नका ना हो, खरंच रडू नका. तसं हा चांगला मुलगा आहे हो खरंच.
बाळ? माझ्या सगळ्या करण्यावर तू पाणी फिरलंस.
नाही बाबा, पाणी नाही फेरलं मी. मी तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करणार आहे.
अहो काय काय ऐका ना आमचं, तसं काय नाही.
तू का बस?
गप्पा, तू काही बोलू नकोस.
काय तसं नाही, तसं नाही.
शांत बस तू. आता आलाय समोर तर बोलू ना.
काय केलं बाळ तू, का का करतीस असं?
बाबा, खरं सांगायला गेलं तर हा हा खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि माझं पण त्याच्यावर खरंच खूप प्रेम आहे.
नाही बाळ, चांगले सगळेच वाटतात, पण चांगलं कोणी नसतं, कोणी नसतं.
आमचं प्रेम आहे काका, आमचं प्रेम एकमेकावर.
अहो पण मी हा
बाळ, तुझी आई गेली, आई गेल्यानंतर मी तुझा सांभाळ, आई बाप दोन्हीचं प्रेम मीच दिलं आणि तुझा सांभाळ केला, आणि तू मला हे दिवस दाखवायला लागलीस बाळ. काय करू?
नाही बाबा, तुम्ही समजताय तसं नाही.
काका, आमचं प्रेम एकमेकावर, मी लग्न करणार तिच्यासोबत, मी फसवीत नाही.
तो नाही फसवत आहे मला.
काहीच बोलू नकोस.
बाबा, तुमचं स्वप्न मी पूर्ण करेन ना बाबा.
नाही, चल तू घरी चल,
मी असं नाही मी करणार नाही. अहो बाबा, ऐका ना तुम्ही, तुम्ही ऐका ना, खरंच
ऐका ना काका,
तू घरी चल,
चांगला मुलगा आहे तो.
काका ऐका ना,
तुम्ही ऐका ना बाबा, असं नको करू
तू गप्पच रे.
काका ऐका ना.
तुम्ही. ऐका ना तुम्ही, सोडा ना मला.
चल होत. माझ्या डोक्याला वैताग केला, नको ते कुठाने करते.
बाबा, ऐका ना तुम्ही, नको ना बाबा.
चल होत.
ऐका ना बाबा. बाबा, उघडा ना हो बाबा. अहो, खरंच चांगलं आहे तो.
बघतो आता कशी बाहेर निघते.
बाबा, बाबा,
डोक्याला वैताग करून ठेवलाय.
अहो ऐका ना, चांगला आहे तो मुलगा.
मी एवढा खर्च करतो, एवढं पैसे करून हाडाचे काढ झाली माझी, आणि हे माझ्या डोक्याला वैताग करते.
बाबा,
नको त्याच्या नादी लागते, नको ते कुटाने घालते. हा बघतो आता कशी बाहेर येते, कसा तो कुटाने घालतो, कोण येतो पाहतोच आता मी.
अहो बाबा उघडा. बाबा, बाबा उघडा ना हो, इकडे बघा ना तुम्ही माझं.
तर बघू आता. गप्प बस आतमध्ये,
बाबा, अहो उघडा दरवाजा, असं काय करता तुम्ही?
तुला आता आतल्या आतच कोंडून ठेवणार
बाबा,
नाही. ते कुटाने नाही, ते कितकिते घालतीस. तळ हाताच्या फोडावाने तुला सांभाळलं आणि तू हे कुटाने करतेस. लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
चुकलं माझं, पण खरंच चांगला मुलगा आहे हो तो.
कोण चांगला कोण वाईट याची परीक्षा मी चांगली घेतलेली आहे.
अहो बाबा, मी चांगलं ओळखते त्याला. मला माहिती आहे मी चुकले, मी तुमच्या अपेक्षा तोडल्या, पण मी नाही तुमच्या अपेक्षा तोडणार हो.
अरे
मी तुमचं स्वप्न पूर्ण करणार.
तुला लग्न करायचं तर मला सांगायचं होतं, पण तू हे असे कुटाने का केलेस?
अहो दरवाजा उघडा ना बाबा, असं काय करता?
राम भाऊ राम राम.
राम राम.
काय चाललंय, काय कळना तुमचं नेमकं? हा.
अहो, मुलीला शिक्षणासाठी मी काबाड कष्ट करतो, तिच्या शिक्षणासाठी मी सगळा खर्च करतो, इतकं तळ हाताच्या फोडावाने तिला सांभाळतो, रात्रंदिवस कष्ट करतो, रात्रीचा इतकं हे करतो मी तिच्यासाठी, आणि तिने असे कुठाने करावा?
बर. काय कुठाने केलं तुम्ही?
अहो, तो याचा मुलगा नाही का,
हा, काय झालं मग?
त्या मुलाबरोबर ती त्या दिवशी तिथं स्टँडमध्ये गप्पा मारते काय, गळ्यात गळा घालते काय, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, त्याला ओढीत आणली.
अहो राम भाऊ, आजचा काळच तसा चालू आहे. प्रेम करू नाही का? बरं मला सांगा, तिला तुम्हाला आयुष्यभर घरात ठेवणार आहे का तुम्ही? लग्न तर करावंच लागेल ना तिचं, बरोबर ना?
बरोबर आहे.
मग त्या मुलासंग जर लग्न झालं तिचं तर काय अडचण आहे तुम्हाला?
अहो पण अजून शिक्षण अपूर्ण आहे, ते पूर्ण करून म्हणलं एखादा चांगला पाहून तिचे हात पिवळे करून द्या.
हा, मग तसं म्हणा ना तुम्ही. अहो शिक्षण ते मुलगा सुद्धा करून घेईन तिचं, असं काय नाही. तुम्हाला लग्न करायचं आणि ती पोरगं चांगले आमच्या माहितीनुसार. आम्ही इथपर्यंत आलो तुमच्यापर्यंत कशासाठी? तुमचा आमच्यावर विश्वास आहे का नाही?
बघा आता तुम्ही म्हणता तुमच्यावर विश्वास टाकून.
अहो हो का, ही शो मुलगा आहे तो.
दरवाजा उघडा ना बाबा.
हा हाच हाच होता तो, हा हाच
समोर बसला हात मुलगा आहे.
हाच आहे ना?
होता.
हा.
हे पहा काय आहे, प्रेम चुकून आता झाले पडेल एकमेकाच, बरोबर आहे का नाही?
हा हा
आणि मुलगा बी चांगला आहे. तुम्ही डोकं शांत करा आणि त्यांचं आहे प्रेम तर त्यांचं लग्न उरकून टाका.
हा, पुढं मागं तुम्हाला जर काळजी असेल ना तिचं, भाऊ कसं होईल काय, आम्ही आहेत ना जबाबदार त्या गोष्टीला.
मग तुम्ही असले तर मी होकार देईन आणि तुमच्या हातून तुम्ही हे करून टाका.
मग हा, अहो आपल्याच गावात राहणार आहे आणि ती कुठं लय लांब जाणार आहे?
आणि सरपंच बनलो काय काळजी आहे तुम्हाला रामभाऊ?
काय काळजी आहे तुम्हाला?
हं?
चालेल ना, चालेल ना मग
सरपंच तरी बदला त्यानं 5 वर्षांनी, पण मी पाटील
आधी मला तर बाहेर काढा.
पाटील पाटील कायम जायचे ना.
कायमचाच आहे ना. आणि मग
अगदी बरोबर आहे. आणि म्हणून तुमच्यावर आणि सरपंचावर विश्वास टाकून मी तुमच्यावरच ही जबाबदारी सोपवतो.
सरपंच बरं का, तिला कोंडून घेतले घरात, तिचा आवाज येतो.
पण तिला कोंडून घेतलंय का जरा?
अरे हा जरा दम धर,
हा
बाबा, अहो मला बाहेर काढा ना आधी.
ते काय आहे आहे आत फार कोंडून घेतलंय.
एक काम करा, ती दरवाजा उघडा.
काही बरोबर नाही आहे की नाही?
त्या आशाने कसं फुल उमलण्याच्या आधीच कोमेजून जाईल.
तसं तुम्ही रागाच्या केलं ही ठीकच केलंय.
बाहेर घ्यावं, ते तरुण वय आहे, स्वच्छंदी वय आहे.
घ्या बाहेर घ्या घ्या.
असलं खेळलं पाहिजेत मुलांनी.
ये बाहेर ये,
बाबा खरंच चुकलं माझं, खरंच परत मी असं नाही कर.
बस बस इथं बस बस.
एक मिनिट, एक मिनिट मुली, तू प्रेम केलं ह्याच्यात तुझी चूक नाही झालेली.
आणि काय म्हणते ते ऐक.
तुझी चूक एवढीच झाली की तू भर चौकात त्याच्याशी बोलत बसलीस आणि ते बापाला पटलं नाही. आणि कुठल्याच बापाला पटणार नाही की आपली मुलगी आपली चार लोकात इज्जत घालते.
तुला लग्न करायचं मला सांगायचं होतं,
हा, आम्हाला म्हणायचं
पाटील, ह्या माणसाने रात्रदिवस काबड कष्ट केले,
मी ते सगळं जमून आणलं असतं.
केलंय ना, केलंय ना,
बरोबर आहे का? याने ह्या मुलीने जर 100 रुपये मागितले तर हा माणूस 200 रुपये देत होता.
खरंय ना.
शिवाय आई नाही नाही तिला.
आणि मग तुला थोडं सुद्धा वाटलं नाही का? नाही तुला बोलता येते, एखाद्या मैत्रिणीला सांगते किंवा आम्हाला म्हणते, आम्ही सांगितलं असतं ना समजून. असं भर चौकात बापाची इज्जत घालली तू, ही चूक झाली तुझी.
सरपंच, मी तुम्हाला सांगितलं होतं,
आणि आईचं प्रेम बापाने दिलं ना तुला.
तुला तरी कळायला पाहिजे होतं,
मी
नाही नाही
तू कसं काय असं घेऊन
सरपंचांना सांगितलं
नाही,
बसला?
होतं, पण त्याच्या आधी त्यांच्या वडिलांनी पाहिलं.
मला सांगितलं, ते मला सांगितलं होतं, मी येतच होतो.
अरे प्रेम ही अशी गोष्ट आहे, जेवढी लपून आपण तेवढी उघड होती.
पाटला.
ही लपून राहणारी गोष्टच नाही मुळात.
लपतच नाही या गोष्टी, लपतच नाही.
हा, त्याच्यामुळे अशा लपून नसतात गोष्टी करायच्या. काय पाप तर नाही केलेलं तुम्ही, मग उघड करायचं ना, सांगायचं कोणाला म्हणायचं.
नाही, पण वेळ आल्यावर सांगणार होतो आम्ही.
नाही नाही पाटील, पाटील
आता झालं ना मनासारखं.
हो, पण
मुलगा आलता माझ्याकडं, तेव्हा काय म्हणला की बा ते त्याचे वडील बी काय ऐकणार नाही, आणि त्या मुलीचे वडील ऐकणार नाही.
नाही ऐकायला काय करते, ती बी माणसंच आहेत आपल्यावानी.
ऐकणार पण ते आता कसं असतं, बापाला वाटतं ना आता हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आपण आणि माझ्या परस्पर ह्या गोष्टी व्हायला नको, कोणत्या बापाला वाटत नाही.
हा ती बरोबर आहे, ती चौकात नव्हतं फक्त बसायला पाहिजे त्यांनी. हम्म, बरोबर आहे. बापाचं काळीज काय असतं ती बाप झाल्यावर कळतं माणसाला, आधी नाही कळत.
अरे वाईट मला फक्त एवढ्या गोष्टीचं वाटलं की चव्हाट्यात तुम्ही माझी इज्जत आणली.
बघितलं.
आता हे पहा,
आणि तुम्ही इज्जत म्हणायचीच नाही.
हा
तिने मुलगा चांगलाच निवडलेला आहे. तुमच्या मुलीला उभ्या आयुष्यात आणि तुमच्या कुठलीच तक्रार येणार नाही. तुम्ही काहीच काळजी करू नका या गोष्टीची. आम्ही म्हणतोय म्हणून द्या असं नाही.
मग आता ही काय जास्त लांब होऊ नका.
तुम्हाला काय वाटतंय?
बाबा, तुम्हाला काय हवं होतं? मुलगा स्वतःच्या पायावर उभा पाहिजे. आहे ना तो स्वतःच्या पायावर, इंजिनियर आहे तो. हा, आणखीन काय पाहिजे?
ठीक आहे, तू माझ्या मनासारखं केलं.
हा, पुढं मागं तुम्हाला सांभाळते ती, आम्ही तर आहेतच तुमच्या मदतीला.
आणि
आणि पुढे जाऊन तो मला शिक्षण पण करून देणार आहे, तसं त्यांनी वचन पण दिलेलं आहे मला. तुमचे स्वप्न मी लग्न झाल्यावर पण पूर्ण करू शकते.
शिखर आहे का? शिखर आहे ना?
ए करशील ना शिक्षण, करशील ना पुढं?
हे पहा, हो हो, हे तू तू रामभाऊ, तुझी जे स्वप्न आहेत ना, हा मुलगा सगळे साकार करणार आहे.
काय अडचण आहे मग?
हो.
आणि उतरवायला तुमचे वडील म्हणून यांना सांभाळा, नाही तर तुमचं जिथं तिथं झालं तर ह्यांना म्हणजे
हो.
नाही नाही.
दुःख देऊ नका. का चुकीचं आहे माझं काही?
आणि साध्या पद्धतीने हे बापूराव आहेत मंदिरात
हा, सोपं सोपं.
पुजारी. हा, सोप्यात सोपं हार घालून आपलं लग्न करा.
आणि लवकरात लवकर बघा,
वास
ते आता तुमच्याकडे सोपवलं, हे तुमच्याकडे सोपवलंय मी.
कारण ही तरुण मुले आहेत, ही काय जास्त काळ थांबणार नाहीत, त्याच्यामुळं आपलं 2-4 दिवसात उरकून
आणि
ते आता
घेईल.
पाटील तुम्ही निर्णय घ्यायचे.
हा
पाटील तुम्ही
हां
आहेत ना, आम्ही आहेत ना.
आणि यांनी दोघांनीच निर्णय घ्यायचा आणि हे बी
हो, उद्या तारीख बघू आपण जाऊन लगेच
हो,
ऐकून घेऊ शकतो.
काकांकडे.
बघा,
हे काय हे बाप,
हा ही, हा हे बी बघतेत ना तारीख.
तुमच्या मुलीचं वाईट व्हावं आम्हाला वाटतंय काय?
हो,
लगेच.
चालतंय मग पंचांगणात बघून घ्या.
पण कुणाचं मन मारायचं काम करायचं नाही.
हा,
अहो 9 लाख लग्न लावले त्यांनी.
हा
मग कामच आहे आपलं ते.
अहो 9 लाख लग्न लावलेत आतापर्यंत.
9 म्हणा ना, मी 9 लाख म्हणले.
हा, नऊ नऊ. अहो नाही, नऊ लग्न लावले आतापर्यंत.
नाही नाही, 9 लाख ही दाखव आहे.
हा मग चालतंय, उद्या आम्ही तारीख काढतो आणि 2 दिवसात पुढं टा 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 टा.
हा,
डा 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 डा.
आता खूप झाले दोघं बी.
चला
अजिबात रामभाऊ त्यांना आता काय बोलू नका अजिबात, गप्पा मारून द्या, काही अडचण नाही.
आता कशी हसायला लागली पोरी आपली. हा
चला आपलं, चला आता.
चला पाटील.
आता खुश झाले. असं पाहिजे प्रेम, कसं फुललं पाहिजे, फुललं पाहिजे, असं दाबून नाही ठेवायचं.
बर, उद्या मी उद्या येतो बरं का पाटील, उद्या येतो आपण सगळे करून तारीख बिरीख काढू.
हा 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 हा, काय
तारीख कशा येळ
दिले
काळजी नका करू.
काढायची फक्त 2 दिवसातच लग्न.
लवकर गोटी चाला.
चला चला आता काका चला.
चल बाई घरात.